अडकोनेव नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहता सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील सिडको भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी नाशिक येथून MD medicine झालेले डॉ.प्रदीप एकनाथ हाटकर मुगटकर यांच्या सई क्लिनिकचा भव्य शुभारंभ आज दिनांक 14 ऑगस्ट रोजी नांदेड दक्षिणचे आमदार माननीय आनंदरावजी बोंढारकर यांच्या हस्ते नुकताच संपन्न झालेला आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत नांदेड जिल्हा शिवसेना अध्यक्ष माननीय विनय भाऊ गिरडे हे देखील आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा. दादा, काय सांगणार अध्यक्ष?
सर्वप्रथम मी सई क्लिनिक यांच्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित असलेले आमदार माननीय आनंदरावजी तिरके साहेब यांचे मी आभार मानतो, कारण सिडको या ठिकाणी डॉक्टर प्रदीप हाटकर यांनी अतिशय चांगलं हॉस्पिटल, MD medicine आहे ते, आणि सिडको या ठिकाणी त्यांनी हॉस्पिटल चालू केल्याबद्दल डॉक्टर साहेबांचे सुद्धा मी खरोखर आभार आणि अभिनंदन करतो. एक चांगली सेवा सिडकोच्या लोकांना मिळावी आणि त्यांची सुद्धा खरं म्हणजे त्यांची सेवा जर त्यांनी चांगली दिली तर निश्चितच ते दवाखाना पुढच्या भविष्यात मोठं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल होईल. एवढेच मी त्यांना शुभेच्छा देतो.
या ठिकाणी आपल्यासोबत डॉ.प्रदीप हाटकर सर देखील आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करू. या ठिकाणी आज शुभारंभ प्रसंगी काय सांगणार आपण?
आज सई क्लिनिकच्या शुभारंभ प्रसंगी आपले लोकप्रिय आमदार नांदेड दक्षिणचे आनंदरावजी बोंढारकर साहेब आल्याबद्दल मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि विनय भाऊ गिरडे यांचं सुद्धा करतो. आणि यापुढेही माझ्याकडून पेशंट चांगल्या प्रकारे तपासले जातील ही मी तुम्हाला ग्वाही देतो.
नांदेड दक्षिणचे आमदार माननीय आनंदरावजी बोंढारकर यांनी देखील आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. दादा, काय सांगणार बद्दल?
आज या ठिकाणी साई क्लिनिक हॉस्पिटलचं उद्घाटन माझ्या हस्ते झालं. त्यानिमित्तानं मी डॉ.प्रदीप एकनाथराव हाटकर यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या परिवाराला खूप मनापासून शुभेच्छा देतो. एक चांगलं हॉस्पिटल या भागामध्ये त्यांनी उभारलेलं आहे. आणि MD medicine अशी त्यांची डिग्री आहे. अतिशय उच्च अशी डिग्री त्यांनी प्राप्त केलेली आहे. आणि या भागातले काही रुग्ण आहेत, सिडको हडको हे जे भाग आहे ते एक दुर्लक्षित भाग आहे. या भागामध्ये गोरगरीब लोक असतात आणि या माध्यमातून जे काही आज साई क्लिनिक हॉस्पिटलचं या ठिकाणी ओपनिंग झालेलं आहे आणि पुढच्या काळामध्ये चांगली सेवा पेशंटची डॉ.प्रदीप यांच्या हातून व्हावी अशी आई जगदंबाचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना शुभेच्छा देत असताना एवढंच सांगतो की आपण डॉक्टर म्हणून एक देवरूपी असतात. आपल्या हातून रुग्णांची सेवा, एक चांगली दर्जेदार सेवा पुढच्या काळामध्ये व्हावी. कारण तर आपण डॉक्टर म्हणून पेशंटला कमी दरामध्ये गोरगरीब पेशंट असतात. आपण इतकी मोठी डिग्री करून आपण या ठिकाणी डॉक्टर झाला, एक पुण्याचं काम आपल्या माध्यमातून होणार आहे आणि त्या कामासाठी पुढच्या काळामध्ये खरं तर खूप मोठं हॉस्पिटल आपलं व्हावं. आता एका छोट्या खानी हॉस्पिटलाची सुरुवात आपण केलेली आहे. भव्य दिव्य असं हॉस्पिटल पुढच्या काळामध्ये आपलं व्हावं. साई क्लिनिक हॉस्पिटल एक सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल आपल्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये व्हावं, अशा शुभेच्छा तुम्हाला या ठिकाणी देतो आणि परत तुमच्या हातून रुग्णांची अशी सेवा त्या ठिकाणी व्हावं, अशा शुभेच्छा तुम्हाला या ठिकाणी देतो.
या ठिकाणी CM news साठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.